जास्वंद बनवतो आता आपण उकडीची, म्हणजेच मोदक जास्वंदाच्या आकाराचे. तांदूळाची पिठी न वापरता मऊसूत छोटीशी ट्रिक वापरून कसे बनवायचे ते बघतो आहोत आपण. तांदूळ रेशनचे घेतलेत एक पेला आणि त्याच्यामध्ये एक चमचा साबू तांदूळ मिक्स करून रात्रभर भिजत ठेवलेत आणि सकाळी ते स्वच्छ धुवायचे आणि मिक्सरमध्ये एकदम मऊसूद वाटून घ्यायचे. वाटल्यानंतर ते गाळायचे. गाळायला गाळायचे एवढ्यासाठी की तांदळाची कच जर राहिली असेल तर ती त्या गा चाळणीतनं निघून जाते. आणि त्याच्यानंतर ते आपल्याला शिजवायचं आहे पीठ. पाण्याचं जर प्रमाण म्हटलं तर एक पेल्याला एक पेला पाणी घ्या पीठ शिजवताना. वाटताना जेवढं आहे तेवढंच वाटा. आणि एक चमचा तूप, चवीनुसार मीठ, मीठ कमी थोडं, पण मीठ असलं की पारीला एक छान चव येते. आणि छान ते बीटरने मीडियम टू हाय गॅसवरती ढवळत राहायचं आहे. एकदम मोठा गॅस वाटत असेल तर थोडा छोटा ठेवा किंवा पहिली पाच मिनटं बारीक गॅस ठेवा आणि नंतर थोडा मोठा करा. पीठ असं आटत जातं, घट्ट होत जातं. बीटरमध्ये माझ्या त्या पीठ आतमध्ये गेलं आहे ते मी सुरीने नंतर काढून घेतलं आणि छान असा त्याचा गोळा झाला की झाकण ठेवून गॅस बंद करायचा आणि एक पाच मिनटं त्याच्यातली वाफ आतमध्ये मुरायला द्यायची. असं ब पीठ करून बघा, इतके मऊसूद आणि पांढरं शुभ्र मोदक होतात. पण आपल्याला ह्याच्यात लाल रंग मिक्स करायचा आहे. खूप कठीण नाही, सोपी पद्धत आहे, घाबरायची काहीच गरज नाही. उलट मस्त होतात त्याचे मोदक. रेशनचे तांदूळ घ्या आणि तुम्हाला जर वास सुवासिक हवे असतील तर नवा तांदूळ घ्या, बासमती घ्या, आंबेमोहर घ्या, कोणताही घ्या, नवा तांदूळ घ्या आणि त्याच्यामध्ये एक एक पेल्याला एक चमचा साबू तांदूळ घाला. आता हे काढून घेऊया. उकड आपल्याला गरम गरमच मळायची आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण रंगासाठी जास्वंदाच्या जेल कलर येतात केकचे ते वापरा. एक थेंब टाकला की छान कलर येतो. मी बीटाचा रंग वापरला आहे. बीट अर्धं बीट मिक्सरला वाटलं पाणी न घालता आणि पिळून त्याचा लाल रंग काढला आहे. पीठ गरम गरम असल्यामुळे मी पेल्याने थोडंसे रगडून घेते, कारण हाताला चटके लागतात आणि थंड पाण्याचा हात लावून ते छान असं मळायचं आहे. छान असं मळून झालं की मग बीटाचा रंग घालणार आहे मी.
बीटाचा रंग मिक्स झाला की दहा मिनटं पीठ मी झाकून ठेवणार आहे. छानमध्ये गरम आहे पीठ, आतमध्ये वाफ मुरण्यासाठी. आणि त्या दहा मिनटात आपण पुरण करून घेणार. पुरण रेग्युलर आपण नेहमी बनवतो तसं. पुरणामध्ये पण वेगळे वेगळे मँगो पुरण, नंतर आता फणसचं पुरण, असे वेगळे वेगळे आपण फणसचं पुरणाचा पण मोदक बघू नंतर. तर आता हे आपलं पीठ झालं आहे, रंग मस्त आला आहे आणि चेक करा गोळा हाताला चिटकत नाही आहे का. आणि पीठ आपण झाकून ठेवायचं आहे दहा मिनटं आणि पुरण घेऊया करायला. त्याच्यासाठी मी वन फोर्थ कप गूळ घेतला आहे आणि ते वितळून घ्यायचं आहे. त्याच्यात खसखस, वेलची, जायफळ पावडर आणि चारोळी. बस. तुम्ही ह्याच्यामध्ये सफेद तीळ घालू शकता, काजू घालू शकता, बदाम घालू शकता, तुम्हाला आवडेल तसं. खसखस असेल ना तर दाताखाली त्याची एक चव छान लागते. सारण करताना नॉर्मल गूळ घ्यायचं आहे आणि सुका नारळ घ्यायचा आहे.
मोदकाच्या सारणाला.
पाणी जास्त असलेला नारळ नाही घ्यायचा, म्हणजे त्याला पाणी सुटत नाही. सारण झटपट होतं आणि छान असं सुकं सारण होतं. साकण सारण सुकं आणि फळफळीतच असावं. चिक्कीसारखं ते गोळा करून वगैरे घालतात तसं सारण नसतं मोदकामध्ये, कारण खाताना मोदक मग ते सारण दाताला चिकट चिकट लागतं. खोबरं असं गुळामध्ये मिक्स दातामध्ये खाली लागलं ना की मोदक छान लागतो. सारण मोकळं होणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी सारण अति परतवायचं नाही आहे. छान असं मोकळं ते एकजीव झालं गूळ आणि खोबरं की गॅस बंद करायचा. आता आपली मेहन मेहनतवालं काम आहे जे पारी, आणि त्याला आपल्याला जास्वंदाचा आकार द्यायचा आहे. तर एक साधारण गोळा घ्यायचा, तुम्हाला केवढा मोठा जास्वंद हवं त्याप्रमाणे. तुपाचा हात लावून पारी बनवायची. जर अशी तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही तांदूळाची पिठी लावून पोळपाटावर लाटून पण बनवू शकता. त्याच्यात सारण, त्याच्या कडा थोड्या जाड ठेवायच्यात, कारण त्या कड्याला आपल्याला जास्वंदाच्या फुलाचा आकार द्यायचा आहे. आता ह्याला पाच कळ्या पाडायच्या आणि त्या गणपतीला आपण पाच, अकरा, एकवीस अशा पाडतो. अकरा पाडल्या तर तो जास्वंद बनवायला त्रास होईल. पाच कळ्यांचा, आणि जास्वंदाचं फुलाला पाच कळ्याच असतात, पाच पाकळ्या, आणि त्यामध्ये अशा छान जोडून घ्यायच्या. आणि फक्त त्या ज्या आपण पाच पाकळ्या दिल्यात ना त्याच्या कड्याला बाहेरच्या बाजूने प्रेस करायचं, थोडं नाजूक हाताने. जर असं चिकट वाटलं तर तुपात बोट बुडवा आणि त्याला ते प्रेस करा. मी स्लो मोशनमध्ये दुसरा आपलं जास्वंद दाखवते आहे, ते तुम्ही मग कशा मी पाडल्यात त्या बघा. पहिले एक दोन ह्याला कदाचित त्रास होईल, पण नंतर ते व्यवस्थित होतात. आणि हाताने मग त्या पाकळ्या सेट करा. आता हा एक मी तुम्हाला स्लो मोशनमध्ये दाखवते.
पाच पाकळ्या पहिल्या करून घेऊया आणि मध्ये त्याला छान असं हाताने प्रेस करून चिटकवून घ्यायचं आहे. पाकळ्या थोड्या वेगळ्या करून घ्या आणि बघा आता थोडा तुपाचा हात लावा. आता मी स्लो मोशनमध्ये दाखवते. आता मोदक पात्रामध्ये त्याला मीडियम टू हाय गॅसवरती वीस मिनटं स्टीम करून घ्यायचे. स्टीम केल्यानंतर एक पाच मिनटाने ते काढायचे आहेत गरम गरम. खूप गरम गरम नाही काढायचे, मग ते मोडतात. एक पाच मिनटं सेट व्हायला द्यायचं आहे, वाफ जायला द्यायची आणि मग काढायचे. आता त्याला मी गार्निशिंग डेकोरेशन करते, आवडीनुसार नाही केलं तरी चालेल. माझ्याकडे केकच्या साहित्यातले मोती होते खाण्याचे आणि सिमर पावडर होती गोल्डन कलरची, ते मी डस्ट केली आहे आणि आपले जास्वंदाचे मोदक तयार आहेत.